राज्य सरकारच्या ऐतिहासिक कर्जमाफी वाटपाला अखेर मुहूर्त मिळालाय बुधवारी शेतकऱ्यांच्या मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तशा प्रकारची अधिकृत घोषणा देखील करणार आहेत कर्जमाफीची रक्कम येत्या बुधवारी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल कर्जमाफीला अखेर मुहूर्त मिळालेला आहे बुधवारी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यासाठी अधिकृत अशी घोषणा करतील चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होणार आहे शेतकऱ्यांसाठी तर अतिशय आनंदाची अशी बातमी आहे सरसकट दीड लाखाची ची घोषणा उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार आहेत आणि येत्या बुधवारी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत दीड लाखाचं माफ करण्याचं कारण नाही जे माझी आहेत त्यांनाही पन्नास हजाराचं सा पेन्शन आहे त्यानंतर आपण जिल्हा परिषद आणि महानगरपालिकाचे सदस्य का घेतलं आपण सगळे राजकीय पक्षाचे लोक आहोत मला सांगा जो जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची निवडणूक लढवतो तो, <laughs> तो काय खर्च करतो तो इलेक्शन कमिशनला जे सांगतो ते जरी आपण ग्राह्य धरलं तरी दीड लाखाच्या वर आहे <laughs> तोही <यी> थोडाच करतो <laughs> कोणीच कमी करत नाही तुम्ही असं आहे की अधिकृत आकडे देखील ते जे सबमिट करतात ना ते देखील बघून घ्या आपण त्यामुळे केंद्र व राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी संस्थांचे अधिकारी आता सहाव्या वेतन आयोगानंतर सातवा सोडून द्या सहाव्या वेतन आयोगानंतर पंचवीस हजार रुपये महिन्याच्या कमी कोणाच पेमेंट नाही आहे पंचवीस हजार रुपये महिन्याच्या कमी आता जो खरा शेतकरी आहे या शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपये महिना मिळतो का हो त्यामुळे हे जे आहे म्हणजे लोएस्ट ग्रेडचा देखील जो आहे त्याचे पंचवीस हजार रुपये अशी परिस्थिती आहे त्यानंतर निवृत्ती वेतन धारक आपण असं म्हटलेला आहे की पंधरा हजारापेक्षा ज्याचं निवृत्ती वेतन जास्त आहे आता पंधरा हजार रुपये म्हणजे आपण जर विचार केला एक शेतकरी जो केवळ शेतीवर अवलंबून आहे त्याचा विचार करा बरं त्याला निवृत्ती वेतन नाही त्याला महिन्याला वेतन नाही त्याला काहीच नाही आहे त्यामुळे हे पंधरा हजार रुपयापर्यंत निवृत्ती वेतन आणि पंधरा हजाराचं निवृत्ती वेतन म्हणजे हे बरेच वर्चस्व लोक येतात त्यानंतर आपण वेगवेगळ्या वेग ज्या सहकारी संस्था आहेत त्याचे अध्यक्ष घेतलेले आहेत सदस्य नाही घेतलेले तीन लाखापेक्षा जास्त ढोबळ उत्पन्न असलेली सेवा कर भरण्यासाठी नोंदणीकृत व्यक्ती आणि दहा लाखापेक्षा जास्त उलाढाल असलेली आणि वॅट किंवा आता जीएसटी भरण्याकरता पात्र व्यक्ती म्हणजे पांठेलेवाला नाही येत यात छोटा दुकानदार नाही येत यात जो जीएसटी भरण्याकरता पात्र आहे ज्याचं रजिस्ट्रेशन जीएसटी मध्ये होऊ शकतं दहा लाखापेक्षा जास्त उलाढाल आहे वीस लाखापेक्षा नाही आपण दहा लाखापेक्षा म्हटलं आता वीस पूर्वी होता तर दहा लाख झाला आहे पूर्वी आपला जेव्हा हे काय हे होतं काय म्हणतात वॅट व्हॅट मध्ये ते वीस लाखाचं टर्नओव्हर आपण थ्रेशोल्ड ठेवला थे होता आता देशामध्ये दहा लाख काहीतरी असेल ठेवला मी सुधारून सांगतो काही चुकलं असेल तर त्याच्यानंतर बस एवढ्याच कॅटेगरी आहे आता मला सांगा मग सगळे तुम्हाला म्हणणं शेतकरी सगळे आमदार खासदार आहेत सगळे शेतकरी तीन लाखाच्या वर पैसा कमवणार आहेत मग मला असं वाटतं बरोबर आहे तुम्ही कोल्हापूरच्या विदर्भ <laughs> मराठवाड्यात येऊन बघा मग तुम्हाला समजेल शेतकरी काय असतो जवानांच्या संदर्भात आपण एक वेगळा निर्णय करू शकतो त्याच्या संदर्भात अनेकांनी मागणी केली आहे जरूर त्याचा विचार आपण करू जवानांच्या संदर्भात त्याच्यानंतर <laughs> त्याचे विचार करू आपण म्हणजे आता लगेच मी त्याच्यावर हे करत नाही पण काही या गोष्टी आहेत की ज्याला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे विचार करता येईल आपल्याला त्यामुळे हा काही कॉलम काही कठीण नाही आहे त्यानंतरचा कॉलम काय आहे तर आपण कुठल्या कॅटेगरीत येतो नुसतं टिक करायचं आहे म्हणजे दीड लाखाच्या कॅटेगरीत येतो की दीड लाखापेक्षा जास्त असून दीड लाखाची कर्जमाफी म्हणजे ओटीएसच्या कॅटेगरीत येतो की आपण प्रोत्साहन योजनेमध्ये येतो म्हणजे वेळेवर भरलेला आहे त्या योजनेमध्ये येतो की पंधरा सोळाचं आता पुनर्गठित आता त्याचा मी निर्णय जाहीर केलेलाच आहे त्यामुळे फक्त ती कॅटेगरीज असणार आहे तेवढं टिकमार्क त्याला ते करायचं आहे त्यानंतर मोबाईल क्रमांक अर्जदाराचं नाव स्वाक्षरी किंवा अंगठा संपला विषय यापेक्षा जास्त कुठलाही फॉर्म नाही इतका सोपा फॉर्म आहे की कोणी भरू शकेल आता त्याने समोर येतोय की तुम्ही ऑनलाईन केलेला आहे मग ती वेबसाईट उघडत नाही मग हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आहे सव्वीस हजार आपले सरकार सेवा केंद्र आज याच्याकरता कार्यरत आहेत आणि या केंद्रांवर दोन्ही सुविधा दिल्या ऑनलाईनही भरता येतो किंवा ऑफलाईन जरी फॉर्म आणून दिला तरी देखील तो स्वीकारला जाईल फक्त तो ऑफलाईन आम्ही ऑनलाईन करू आणि बायोमेट्रिक घेऊ एवढंच त्याच्यामध्ये आणि आता याच्यासोबत त्याचा मोबाईल ऍप आम्ही उद्या परवा लाँच करतोय त्या मोबाईल ऍपवर देखील साध्या आपल्या मोबाईलवर जसा आपण फॉर्म भरतो तसा फॉर्म भरून देता येईल त्याचबरोबर माझी तर आपल्याला विनंती आहे आमदार आहेत आपण लोक आपापल्या मतदारसंघात चांगलं काम करतात हे देखील एक आपलं काम समजून आपण जर मोबाईलवर किंवा साध्या वेबसाईटवर हा फॉर्म उपलब्ध आहे ऑनलाईन करता येतो आपले सरकार ही जी आपली फ्लॅगशिप आपला कार्यक्रम त्याची जी, जी वेबसाईट आहे सरकारची त्याच्यावर जाऊन आपल्याला भरता येतो आणि तरीही कुठे जर कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम असेल तर ऑफलाईन भरा तो ऑनलाईन करून घेऊ पण हे केवायसी हे त्यातलं महत्वाचं आहे एकदा हा ह्याच्यामध्ये माजी सैनिक वगळून म्हटलेलं आहे पण ते आजी सैनिकाचा विषय आहे मला ते विभागाने पाठवलं की माझी सैनिकांना तसे आपण त्या कॅटेगरीत म्हणजे पंधरा हजाराच्या पेन्शन मध्ये त्यांना वगळून टाकलाय पण तुमचा विषय आजी सैनिकांचा त्याचाही काय विचार करता येईल तो बघू त्यामुळे हे जे केवायसी आहे हे जर केलं तर हे घोष अकाउंट दूर होतील खरे अकाउंट आणि आता रोज माझ्याकडे पत्र येतात की आम्हाला कर्जमाफी नको अशा लोकांनी फॉर्म भरू नये त्यांच्याकरता सोय आहे आता समजा असे काही एक टक्का असतील अर्धा टक्का असतील मागच्या कर्जमाफीत काय झालं अशा अर्धा टक्का लोकांची कर्जमाफी आपण करून टाकली जे म्हणतात आमचे करू नका म्हणजे खर तर एक गोष्टीचा अजून उल्लेख मी केला पाहिजे की इतकी समाजात संवेदनशीलता आहे अनेक लोक बाबा एवढा बोजा पडणार आहे तर तो पोजा आम्ही शेअर करतो म्हणून हे आपण एक अकाउंट उघडलेला आहे म्हणजे अनेक आमदारांनी देखील त्यात आपला पगार दिलेला आहे पण सामान्य माणूस एक नर्स आहे ऐंशी वर्षाची तिने तिचं पेन्शन देऊन टाकलं पन्नास हजार रुपये कर्जमाफी करता की माझ्या याच्यात न करा असे अनेक आहेत म्हणजे माझा जो मी कधीतरी ते वाचूनही दाखवेल कारण अशा लोकांना जाऊ दे त्यांना रिकग्निशन नको आहे पण आपल्याला देखील समाजासमोर अशी माणसं आणली पाहिजेत इतक्या वे वेगवेगळ्या प्रकारे लोक हा पैसा देत आहे तो जो काही उभा राहील आणि म्हणून हा जो फॉर्मचा सगळा जो काही या ठिकाणी आपण विषय केला तो जुन्या कर्जमाफीत झालेली जी काही गडबड घोटाळे होते ते घोटाळे होऊ नये याकरता आपण केला आणि सरकारची तयारी आहे की यापुढे देखील जर अशा प्रकारची कुठली अडचण आली त्या अडचणीत मार्ग काढू हे काय आता बघा खरं आपण जर बघितलं तर कर्जमाफी घोषित झाल्यानंतर काही लोक म्हणाले घोषित झाली आणि आतापर्यंत तुम्ही काहीच केलं नाही पहिलं तर असं आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याची तरतूद करावी लागते कोट कोटी थोडी आहे की घेतला आपण विधानसभेमध्ये बजेटच्या माध्यमातून मागणी मान्य केल्याशिवाय एकही पैसा खर्च करता येत नाही आणि म्हणून या बजेटमध्ये आपण पुरवणी मागण्यांमध्ये वीस हजार कोटी रुपये हे आता पहिल्या टप्प्यात वीस हजार कोटी रुपये आपण घेतले ती मागणी मान्य झाल्यानंतरच आपण ते पैसे देऊ शकू <laughs> दुसरं असं आहे कर्जमाफी झाली आता आपण बघा मी सगळ्या कर्ज ऑफिसचा अभ्यास केला काही लोकांनी माझ्या अभ्यासावर पुष्कळ कमेंट्स केले पण ठीक आहे मला सवय आहे मी काय करू तर मी अभ्यास केला कर्ज ऑफिसचा जर आपण विचार केला तर वेगवेगळ्या राज्यामध्ये प्रति व्यक्ती कर्ज किती आहे प्रति कुटुंब केरळमध्ये दोन लाख तेरा हजार आंध्रमध्ये एक लाख तेवीस हजार पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार तमिळनाडू मध्ये एक लाख पंधरा हजार कर्नाटक सत्त्याण्णव हजार तेलंगणा त्र्याण्णव हजार हरियाणा एकोणऐंशी हजार राजस्थान सत्तर हजार आणि महाराष्ट्र चौपन्न हजार आणि आपण जर बघितलं तर विविध राज्यांनी जी कर्जमाफी केली आहे संपूर्ण देशाची जी कर्जमाफी आपण केली होती ती बावन्न हजार कोटीची होती तेलंगणाने जी केली ती पंधरा हजार कोटीची होती आंध्र प्रदेशने जी केली ती वीस हजार कोटीची होती पंजाबने जी केली ती दहा हजार कोटीची आहे कर्नाटकने जी केली ती आठ हजार कोटीची आहे कर्नाटकच्या कर्जमाफीमध्ये विखे पाटील साहेब बा काय कोणावर आरोप ला प्रत्येक राज्याची परिस्थिती वेगळी असते पण आपला काँग्रेसचं सरकार आहे म्हणून सांगतो की कर्नाटकच्या कर्जमाफीमध्ये त्यांनी फक्त राष्ट्रीयकृत बँकांची कर् आपलं सहकारी बँकांची कर्जमाफी केली पण सहकारी बँक किती त्यांनी स्वतः सांगितलं वीस टक्केच होते ऐंशी टक्के लोक बाहेर आहेत ऐंशी टक्के लोक राष्ट्रीयकृत बँकेत आहेत ते सुद्धा मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं नाही ते ठीक आहे ते काही मागणी करू शकतात ओबामान नाही मागू शकतात आता ओबामाने काय ना ट्रम्प त्यांनाही मागू शकतात तो प्रश्न आहे तो प्रत्येकाचा विषय पंजाबमध्ये पंजाबमध्ये त्यांनी आपल्याला माहिती आहे दोन एकरापर्यंत कर्जमाफी सीमित ठेवली सरसकट नाही केली पंजाबमध्ये देखील आणि म्हणून इतर कुठल्याही राज्याच्या तुलनेमध्ये ही कर्जमाफी आपली जी आहे म्हणजे त्या राज्यांचा विचार केला तर प्रति माणशी प्रति कुटुंब आपलं कर्ज सगळ्यात कमी असताना देखील या कुठल्याही राज्यापेक्षा सर्वात जास्त कर्जमाफी ही आपण केलेली यातले आता काही प्रश्न असेही आले की तुम्ही कट ऑफ डेट हे जून दोन हजार सतरा का ठेवत नाही कर्जमाफी प्रॉस्पेक्टिव्ह होत नसते कर्जमाफी ही प्रिसिडिंग वर्षाची होत असते आणि त्याचं एक काय तर ज्यावेळी डिस्ट्रेस असतो ज्यावेळी पीक कमी असतं ज्यावेळी दुष्काळ असतो ज्यावेळी अतिवृष्टी असते आपण जर गेलं वर्ष बघितलं तर साडेबारा टक्क्यानी आपला ग्रोथ रेट आहे साडेबारा टक्क्यांनी शेतीचा सा। एवढा ग्रोथ आपण केलेला आहे आणि त्यामुळे प्रॉस्पेक्टिव्ह ही कधीच कर्जमाफी होत नाही आणि म्हणून आपण ती जी डेट घेतलेली आहे आता एक गोष्ट खरी आहे की काही लोकांना वाटलं आमचंही होईल म्हणून ज्यांनी गेल्या पाच वर्ष रेग्युलर भरलाय अशा काही लोक तीस तारखेपर्यंत वाट पाहत बसले होते आपली होईल आपली होईल आणि मग शेवटच्या तीन दिवसात रांग लावून भरले लोकांनी पैसे भरले म्हणजे आता जर तुम्ही दोन हजार सतरा म्हटलं तर आता ज्यांनी पैसे भरले तेच आपल्याला मारायला येतील की आम्ही एवढे वर्ष रेग्युलर भरले याही वर्षी रेग्युलर भरले तुम्ही सांगितलं होत नाही म्हणून जाऊन भरले आता तुम्ही सतरा म्हणताय त्यामुळे तो अन्याय होईल मला असं वाटतं की ठीक आहे आपल्या सगळ्यांचं मत असं असतं की वी शुड प्लीज एव्हरीबडी बट वाईल प्लीजिंग एव्हरीबडी आपण आपल्या राज्याचाही विचार केला पाहिजे राज्याच्या अर्थव्यवस्थेचाही विचार केला पाहिजे आणि बँकिंग सिस्टीमचाही विचार केला पाहिजे नियमित कर्ज भरणाऱ्याला प्रोत्साहन देणं ठीक आहे पण सरसकट म्हणजे त्याचंही कर्ज आणि म्हणून या ठिकाणी जो निर्णय घेतला विचारपूर्वक अनेक लोकांची कन्सल्ट केलं थोरात साहेब आहेत जे नाबार्डचे चेअरमन होते त्यांचा विशेष उल्लेख मी करेन म्हणजे खर तर काही थोरातच्या अभांवर आमच्या पक्षाचा वगैरे काही कुठला ठप्पा नाहीये किंबहुना ते युपीएच्या काळातच अनेक कमिट्यांचे हे पण अतिशय चांगला सल्ला हा त्यांनी या सगळ्या प्रकरणांमध्ये आम्हाला दिला त्यांच्या म्हणजे गैरवित्तीय संस्थांना नियमन इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रानं जास्त कर्जमाफी दिली आहे असं मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये स्पष्ट केलं आहे कर्जमाफीचा ऑनलाईन अर्ज देखील सुटसुटीत आहे असं देखील मुख्यमंत्र्यांनी विरोधकांच्या टीकेच्या पार्श्वभूमीवर स्पष्टीकरण दिलं आहे उद्या मोबाईल ॲपही लॉन्च करणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं विरोधकांचा किचकट अर्जाचा दावा मुख्यमंत्र्यांनी फेटाळला आहे आणि इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रानं जास्तच कर्जमाफी दिली आहे असं मुख